साजरा होतो आहे आणि आदिवासी देशामध्ये नाशिकमध्ये दरवर्षी हा आदिवासी गौरव दिन अत्यंत उत्साहान साजरा होतो त्यासाठी आज उपस्थित असलेले त्यांचा सन्मान करण्या गौरव करून असे

सिंसन या मणिपूरहून आपल्याकडे आले त्यांची टीम आलेली आहे आपलं स्वागत आहे महाराष्ट्राने हे सर्व आलेले आहेत आदिवासी दिन आपण अत्यंत उत्साहानं साजरा केला तुमची मिरवणूक जोरदार झाली खूप आनंद आदिवासी युवकांनी या मिरवणुकीमध्ये घेतलेला आहे लखी भाऊ दरवर्षी अत्यंत सुंदर आदिवासी दिन साजरा करतात आज मणिपूर वरून जे मुलं आलेले आहेत मॅडम आलेले आहेत परंतु अत्यंत दुःखी आहे त्यांनी आपल्याला भाषणामध्ये काही थोड्या गोष्टी सांगितल्या तर त्या शब्दाला खूप अर्थ लक्षात घ्या आदिवासीवर जेवढा अत्याचार किती अत्याचार होतो आहे याचा एका शब्दामध्ये उल्लेख त्यांनी केला गॅंग रे गॅंग अत्याचार सामूहिक पद्धतीने अत्याचार सार्वजनिक ठिकाणी अत्याचार त्या मध्ये हा सहन केला जातो आहे अत्याचार होतो आहे आणि अशा विषयावर तर देशाने झालं पाहिजे कोणत्याही धर्माचा जातीचा असो कोणी असो भारतीय नागरिकांनी झालं पाहिजे असा विषय आहे परंतु दुर्दैवानं ते चित्र आपल्याला दिसत नाही ही काळजीचा गोष्ट आहे ते म्हणजे आपल्याला हे दुःख सांगण्याकरता आलेले आहे त्यांच्या दुःखामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे पण जेव्हा लकी भाऊ जाऊ जाऊ आले तिथं लगे भाऊ तिथल्या त्यांच्या त्यांचं त्यांचं दर्शन घेऊन आले अनेक समाधी आले परंतु एवढा अत्याचार तर एवढी त्यांचा झाल्यानंतर राहुलजी जाऊन आले राहुल गांधी सगळ्यांना भेटले पण या देशात पंतप्रधानां सात सहा कुती सुद्धा व्यक्त केलेली नाही हे देशाचं दुर्दैव समजून घ्या तुम्ही या गोष्टी सोप्या नाही आणि मग आजच्या या दिवशी ज्या पद्धतीचे अत्याचार मणिपूर मध्ये होताय त्याचा निषेध केला पाहिजे देशामध्ये होत आहे त्याचा निषेध केला पाहिजे आपण देशावर सरकार या शपथ पेटून उठलं पाहिजे अशी परिस्थिती आहे

समाजावर मोठे संकट आलेले देशामध्ये एक भाजप प्रवीण नावाची आदिवासी कोणती संघटना त्यांनी आदिवासींना वनवासी करण्याचा प्रयत्न केला वनवासी कल्याण आजकाल सुरू केलं त्या माध्यमातून संयुक्त राष्ट्र संघाला त्यांनी ठरवलेला

हा तुमचा विजय आणि आदिवासी राज्यात हा दिवस साजरा होत असताना ठरवतो गेला जातो आणि त्या माध्यमातून आदिवासीची अस्मिता संस्कृती परंपरा ही टिकून तुमच्याकडे राहिली आजच्या दिवसात परंतु साहेब ह्या बीजेपी भी सरकारने खूप मोठं षडयंत्र दोन दिवसापूर्वी केलं

दिन म्हणजे हा मी संदेश दिला आणि आज मोठ्या प्रमाणात जेव्हा मध्य प्रदेश राजस्थान आदिवासी समाजचे लोक आले तेव्हा त्या शासनाला हो झुकावं लागलं आणि आपल्या कार्यक्रमाला कोणी विरोध केला नाही हे धाडस तुमच्यामध्ये बिरसा मुंडा राघोजी गांधी तंटाबी छत्रपती शिवाजी महाराज यांची जी प्रेरणा तुमच्यामध्ये त्यामुळे आज तुम्ही यशस्वी झाली संगठन में तुमसे खास भी करण होता है। बाहर आदिवासी वाले बाहर बुला पसले द्रोणदरी सतवा वाले, ये लोगों का आंदोलन करता है। मैं सभी को, मैं सभी नेताओं को और लीड सारे लीडर्स को अपना रेस्पेक्ट देना चाहते हों। प्रेसिडेंट श्री लक्ष्मी भाव यादव जी को धन्यवाद करती हूँ आज वो इंडिजिनियस डे है एक ऐसे दिन जो सिर्फ सेलिब्रेशन नहीं बल्कि एक याद है कि हमारे पहचान की हमारे दर्द की है झारखंड के जंगल से लेकर नॉर्थ ईस्ट के पहाड़ों तक मध्य प्रदेश के पहाड़ों से लेकर अंडमान के तक हम अपने जमीन के लिए अपनी जिंदगी के लिए और अपने इज्जत के लिए लड़ रही हैं मैं मणिपुर से हूँ जो अभी इंदीलैंड बोला गया है मणिपुर की सच्चाई, संघर्ष और सनाता, एक जगह जहां सिर्फ झगड़ा नहीं कुछ और भी भयानक हुआ जो कुछ हमारे साथ हुआ वो सिर्फ हिंसा नहीं थी वो अटैम्प जेनोसाइड था वो हमें जानवरों से भी समझा था और आज तक ना न्याय मिला ना जिम्मेदारी मारे ली गई ना किसी ने सब बोला ना किसी को सजा मिली लेकिन हमें नहीं हरा सकते हैं। जल जंगल जमीन हमारे हैं। आइए हम एक होकर लड़ते हैं अपने लिए अपने भाई बहनों के लिए और उन सब के लिए जो जिनकी आवाज कभी सुनाई नहीं थी धन्यवाद सारे महाराष्ट्र को धन्यवाद सभी को जे आदिवासी, जय भारत, जय जोहार। चारों ओर जाकती आदिवासी दिना ची सर्व आदिवासी बांधुवन्ना जाकती आदिवासी दिना जो खूब खूब छुपेचा या नासिक शहर मधुन त्या महारॅलीची सुरुवात झाली आहे संख्येने सर्व समाज बांधवांनी घेऊन महारालीची शोभा वाढवली आहे तसंच संपूर्ण असा प्रतिसाद देऊन आदिवासी समाजाच्या या जागतिक आदिवासी दिनाला खूप खूप शुभेच्छा दिल्या याबद्दल सर्व नाशिककारांचे सर्व समाज बांधवांचे खूप खूप आभार मानतो थांबतो धन्यवाद ठीक आदिवासी दिनानिमित्त गेल्या अनेक वर्षाची केलं जात आणि त्या रॅलीला संबोधित करण्यासाठी लखी जाधव असे आमचे ठाकरे राजेंद्र वाघले राजेंद्र वाघले असतील आणि इतर आदिवासी बांधव मोठ्या उत्साहामध्ये मिरवणूक काढून एक पद्धतीचा मोठा सण साजरा केला जातो जागतिक दिनाचा मी सर्वांना शुभेच्छा देतो जय जय महाराज भूमिके भूमिके भूमूर्ती गेली गेली वरती गेली साहेब आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिने समाज बांधवांना काय सांगणार आज आदिवासी गौरव दिन आहे संपूर्ण देशामध्ये तो आदिवासी साजरा करतायत परंतु दुर्दैवानं अलीकडच्या कालखंडामध्ये आदिवासीची अवहेलना सुरू झाली मी पाहिलं की आदरणीय सोनीजींच्या नेतृत्वाखाली ए सरकार होतं डॉक्टर मनमोहन सिंगजी पंतप्रधान असताना जे अतिक्रमित त्याला म्हटलं जायचं त्या आदिवासींना त्यांनी मालक केलं त्या जमिनीचं त्याचा हक्क दिला त्याला त्याला कुणी काढू शकत नाही इतका तो पक्का करून दिलेला आहे उत्पन्नाचं साधन निर्माण करायचा प्रयत्न आता जे परिस्थिती आहे विशेषतः इथं आश्रमशाळेची आमचे बांधव तिथे आहेत आश्रमशाळा आदिवासी मुलं तिथे आहेत परंतु त्या ठिकाणी काही जागा भरलेल्या नाही आहेत त्यांचं अनुदान नाही शिक्षक नाही नसले अशी परिस्थिती आहे स्वयंपाकी नाही मदतनीस नाही आणि अनेक वेळा मान्य मुख्यमंत्री बैठक घेतात आश्वासन देतात आणि महिने महिने पुन्हा काही होत नाही ही सगळी अवेल नाही त्या विद्यार्थ्यांची अवेल नाही जो नवा नागरिक आपल्याला घडवायचा त्याच्या शिक्षणाची जबाबदारी शिक्षण हक्क कायद्यानं ही सरकारचीच आहे एक पालक असलं तरी ती सरकारची जबाबदारी असते अशा वेळेस या हजारो लाखो आदिवासींच्या आश्रमशाळेमध्ये हक्क ते मुलं शिकतायत पण ती व्यवस्था सुद्धा मोडून काढण्याचा आणि त्याचं खाजगीकरण करण्याचा कार्यक्रम आणि म्हणजे संपवण्याचा कार्यक्रम चाललेला दिसतोय साहेब हे शिष्टमंडळ एक महिना उलटून झाला शिष्टमंडळ राज्य सरकारकडे देखील गेला आपल्याकडे देखील त्यांनी आज आदिवासी दिनानिमित्त आपली भेट घेतली आपण हा तिढा सोडू शकता का आज खरं म्हणजे आम्ही विरोधी पक्ष देह चालू असताना मांडणी झाली का नाही मला माहित नाही परंतु मी मुख्यमंत्र्यांना सांगू शकतो आदिवासी मंत्र्यांना सांगू शकतो म्हणून मी निवेदन त्यांच्याकडे जे आहे ते मी त्याची मागणी केलेली आहे मी ईमेलवर त्यांच्याशी त्यांना पाठवेल व्हॉट्सअपवर पाठवेल त्यांच्याशी बोलेल कारण हा विषय प्राथमिक स्वरूपात ही मंडळी आहे संपूर्ण महाराष्ट्रात आहे हजारो आश्रमशाळेमध्ये लाखो विद्यार्थी जिथे आहे त्यांची अवहेलना चाललेली आहे त्यांची अनुदान नाही तिथं शिक्षक वर्ग नाही तिथं स्वयंपाक नाही तिथं मस्तीच नाही आणि सरकारचं लक्ष नाही